अवघा आ अवघा ए अवघा ए अवघा अवघा झाला आनंद, अवघा झाला आनंद.
आनंद झाला, अवघा झाला आनंद आनंद. आ आ
अवघा झाला म प द नी नि द प म प द नी नि सा द सा द नि द प म प द नी नि सा रे द सा रे द द ब ग ला ला आनंद नि सा रे रे सा नि सा रे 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 ग रे नि द म प द नि द म प द नि द म प द नि द अ ब ग ला ला आनंद ध नि द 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 नि द ध नि द ध नि द रे रे द रे रे द नि द ध नि द ध नि द रे रे द ग रे ग रे ग रे ग रे ग सा रे सा रे सा रे सा रे सा रे नि द नि द द ब ब द द ध ध नि नि द द द द द द म ब ब द ध नि नि द ध नि सा द द द रे द म ग रे द म ग रे द प म म ग ग रे रे द नि नि द द प ध नि नि ध ध अवघा झाला आनंद. सा रे सा ग रे सा नि ध म ध नि ध ध सा नि ध ध सा ग रे सा नि ध म ध नि ध ध सा नि ध ध नि म ध ग म ध नि नि ध रे सा ध ध ध ध व ग झाला आनंद. सा रे सा ध प प ध सा रे ग रे सा ध प ग प ध ध सा. राग भूप. सा रे ग रे सा ध प ध सा रे ग रे प ग रे सा ध ध प ग प ध ध सा ध ग प ध सा प ग झाला आनंद. सा रे ग रे सा ध प प ध ध सा रे ग रे सा रे ग प ग रे सा ध प ध ध सा. राग शिवरंजनी. सा रे सा ध प ध सा रे ग प ध सा सा नि ध म ग सा ग म ध रे सा. राग मालकंस. नि सा ग ग ध नि सा नि सा ध नि म ध ग म ग सा ग म ध नि सा सा नि सा ग ध नि ध म ग सा. राग चंद्रकंस. ध नि नि ध ध ग ग ध नि ध सा ध नि म ध ग म ग सा ग म ध नि नि सा अ ब ग ध ला आनंद. सा प म प ग म रे ग रे सा. राग पुरिया धनश्री. नि सा रे सा नि ध प म प ध म प ग म रे ग रे ध नि रे ग म प म ध प प ध नि ध र सा रे सा प ग ध रा आनंद. राग सदा सुहागन भैरवी. सा रे सा नि ध प म प ध नि सा रे सा सा रे ग नि नि ध प म प ध नि नि सा रे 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 सा अवघा झाला आनंद.
ज्ञानेश्वरा माऊली
ज्ञानेश्वर माऊली
झालेली सेवा तुम्ही सर्व संत मायबाप, सर्व बिजवडी ग्रामस्थ, सर्व गायक वृंद, सर्व टाळकरी, आमच्या विनयकरी ताई असतील, मृदंगाचार्य असतील, आमच्या हार्मोनियम वादक बाबा असतील, उपस्थित असलेले सर्व महिला वर्ग असेल, श्रोता वर्ग असेल, जे घरी बसून ऐकत असतील, कट्ट्यावर ऐकत असतील, तुम्हा सर्वांच्या चरणाचं दर्शन घेते. आणि ही सेवा आज आमच्या भोसले दादांच्या माध्यमातूनही मला मिळाली. मी पुन्हा एकदा त्यांचे शतश आभार व्यक्त करते. बिजवडी गावामध्ये पुन्हा एकदा तिसऱ्यांदा चौथ्यांदा येण्याचा हा योगायोग त्यांच्या कृपेनं झाला. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे धन्यवाद व्यक्त करते. माझ्यासोबत माझी आई आज आलेली आहे, आई असेल, माझी चुलती सोबत आलेली आहे, आमचे आबा जे मला इथे घेऊन आले त्यांच्याही चरणाचं मी दर्शन घेते. तुम्हा सर्वांच्या चरणाचं दर्शन घेऊन महाराज आयुष्य एकदा मिळतं, पुन्हा पुन्हा हे आयुष्य नाही, म्हणून या आयुष्याचा विचार करा. असं नको व्हायला क्या किया क्या किया क्या किया, ठीक आहे ना, जिसे पाना था उसको ही खो दिया. त्यामुळे जे प्राप्त करायचे ना ते महाराज प्राप्त करा आणि त्या भगवंताच्या चरणाशी लीन राहा आणि नामस्मरणामध्ये आपल्या आयुष्यात लीन त्यानं घालवा. महाराज हेच आयुष्याची सार्थकता आहे आणि हे ज्याला कळालं त्याला तुकोबाराय सुद्धा महाराज भावा करतात. आणि अशी पिढी महाराज प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये जन्माला यावी असं साधू संतांचं म्हणणं आहे. म्हणून त्यांचे आई वडील धन्य माता पिता तयाची या. आणि असं सुंदर आपलं आयुष्य जगलं ना तर महाराज माझ्या राजांसारखं आयुष्य आम्हाला जगता येईल. छत्रपती शिवाजी महाराजांसारखं आम्हाला जगायचं असेल तर त्याच्याकरता आमची आई ही जिजाऊ मातेसारखी घडलीच पाहिजे महाराज, ठीक आहे ना. त्यामुळे गोड संस्कार आणि गोड संस्काराने ही मुलं वाढ.